काय मिळालं असेल या लोकांना डोंगर जाऊन बघ की हो. हे झाड जळलं पूर्णपणे, हे जांभळाचं झाड जळलं पूर्ण. इकडं तर अक्षरशः पक्ष्यांचं घरटं, पिल्ले होते का अंडे होते ठाऊक, पण पूर्णपणे जळून खाक. जवळपास आपण एक हजार झाडं इथे ह्या डोंगराला, आणि वन विभागाने जगवली ती पण चांगली झाडं. टोटल एरिया जळून खाक झाला आहे. हे पिंपळाचं झाड, संध्याकाळी संध्याकाळी हे करंजीचं झाड, एवढं मोठं झाड होरपळलंय. हे पिंपळाचं झाड हे पण होरपळलंय. हे जंगली आहे. हे जांभूळ आहे, हे पण जांभूळ आहे, हे पण जांभूळ आहे. बऱ्यापैकी जगलेली झाडं सगळी जळून कुणीतरी झक मारल्या काल रात्री. तरी कोळ्यातल्या बऱ्याच लोकांनी, घारवाडीच्या बऱ्याच लोकांनी सहकार्य करून आणवा आटोक्यात आणला आणि बरीचशी झाडं वाचल्यात. पण जी आता होरपळल्यात ती होरपळल्यात. आपण काय करू शकत नाही. कृपा करून असे वणवे लावू नका. किमान तुम्हाला झाड लावणं होत नाही तर किमान वणवे लावून लावलेली झाडं मारू नका. काय मिळतं तुम्हाला असे वणवे लावून? वर्षा दोन वर्षात ही संपूर्ण टेकडी हिरवीगार झाली असती. बघा पूर्णपणे इकडंपर्यंत.
पेटवून टाकले. हे बघा झाड आता हे पण जगलेलं झाड होरपळले. हे एक हे पण बऱ्यापैकी होरपळले. हे हे जांभळाचं झाड किती सुंदर झाड होतं मागच्या आठवड्यात. हे एक आहे जांभळाचं झाड, संकरित जांभूळ आहे हे. हे बघा, हे पुन्हा एक जांभळाचं झाड आहे. आपण जांभळाची जवळपास शंभर ते दीडशे झाडं इथे लावली होती, लिंबाची लावली होती. हे चिंचेचं झाड आहे. भविष्यकालीन विचार करून आपण चिंचेची झाडं जाणून जाणीवपूर्वक लावली होती. चिंचेचं झाड खूप वर्ष जगतं आणि त्याचा फायदा भविष्याला व्हावा म्हणून चिंचेची झाड आपण होती. एक जास्त काळ जगणारं, जास्त काळ टिकणारं झाड. हे किती सुंदर आहे संकरित जांभळाचं झाड. आज होरपळून गेले सगळं. हा पूर्ण पट्टा आहे पलीकडे घारवाडी पुनर्वसनापर्यंत सगळा अक्षरशः राख रांगोळी झालेली आहे. काय करावं या लोकांना आणि काय बोलावं. असो, पुन्हा पाणी घालून पुन्हा प्रयत्न करू. आणि येत्या पावसाळ्यात ही झाडं मरतील त्या ठिकाणी नवीन झाडं लावण्याचा प्रयत्न करू. पण कृपा करून असे प्रकार करू नका प्लीज, कळकळीची विनंती.
हॅलो हॅलो, हा बोला. काल आठ साडेआठच्या दरम्यान सगळ्या वनवरतून लावलेली झाडं सगळी शेकडो झाडं बऱ्यापैकी आपण इथवर वणवा आटोक्यात केला आहे आणि इकडची झाडं वाचवली आहेत. बघा, इकडे हिरवीगार झाडं कशी दिसतात मस्तपैकी.